उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आमच्या आधारस्तंभ आणि त्यांच्यावर सर्वांनी विश्वास करून ते राष्ट्रवादी पवार साहेबांच्या ग्रुपचे पदाधिकारी आणि बाकी उबाठाचे जे आमच्याबरोबर काम करणारे होते, ते धडगावचे, तळोदाचे आणि शहादाचे सर्व पदाधिकाऱ्यांनी आमच्याबरोबर प्रवेश केला. शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून प्रवेश केला आणि म्हणून नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकच हवा चालते, ते फक्त शिवसेना. आणि शिवसेनाचे नगरसेवक पासून, नगराध्यक्षपासून आणि जिल्हा परिषदची निवडणूक लागेल तरी शिवसेनाचेच अध्यक्ष बनतील. याच्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक म्हणून काम करणार आहे आणि साहेबांच्या आशीर्वादाने पूर्ण नंदुरबार जिल्हा भगवा करून टाकू.
मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नंदुरबार जिल्ह्यातील शहादा, तळोदा, धडगाव येथील सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी उबाठापासून शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि थोड्याफार प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाचे माजी पदाधिकारी या सगळ्यांनी मिळून आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि आज मुंबईमध्ये मुक्तागिरीवरती सर्वांनी प्रवेश केला. आम्ही सर्वांच्या मनापासून शिवसेनेचे प्रमुख या नात्याने मी आणि आमच्या दादा मनापासून त्यांचं स्वागत करतो. भविष्याच्या सगळ्या निवडणुका आम्ही सगळेजण संघटितपणे लढू आणि एकदा निश्चित जसं 75 वर्षात पहिल्यांदा धनुष्यबाणचा आमदार नंदुरबार जिल्ह्यातून निवडून आणला, तसाच भविष्यामध्ये सर्व सत्ता जिल्हा परिषद, नगरपालिकेच्या वर शिवसेनेचा भगवाच फडकणार याची ग्वाही आम्ही देण्यासाठीच आदरणीय शिंदे साहेबाकडे आलेलो आहे. सर्वांचं मनापासून आम्ही स्वागत करतो. धन्यवाद.